Zee चोवीस तासच्या बातमीची संसदेमध्ये चर्चा झाली आहे. शेतीसाठी अनुदानित केलेला नव्वद मेट्रिक टन युरिया बेकायदेशीररित्या खासगी कंपनीच्या ताब्यात असल्याची बातमी झी चोवीस तासनं उजेडात आणली होती. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात चाललंय का असा सवाल आम्ही उपस्थित केला होता आणि हाच मुद्दा नाशिकचे खासदार भास्कर भगरे यांनी संसदेत मांडला आणि त्यावर संसदेत चर्चा झाली. झी चोवीस तासच्या बातमीची संसदेत चर्चा. झी चोवीस तासनं केला होता युरिया घोटाळ्याचा पर्दाफाश. संसदेत गाजला युरिया घोटाळ्याचा मुद्दा. राज्यातल्या एका मोठ्या युरिया घोटाळ्याचा पर्दाफाश झी चोवीस तासनं केला होता. शेतकऱ्यांच्या हक्कांच्या युरिया खतावर बड्या कंपन्या डल्ला मारत असल्याचं झी चोवीस तासनं उघड केलं होतं. या प्रकरणी नाशिकच्या डोरी तालुक्यातील आशेवाडीतील कंपनीच्या व्यवस्थापकासह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यास झी चोवीस तासच्या बातमीची संसदेतही चर्चा झाली आहे. नाशिकचे राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे खासदार भास्कर भगरे यांनी हा मुद्दा संसदेत मांडला.
सध्या बाजारामध्ये युरियाचं शॉर्टेज आहे, लिंकिंग होतं, जास्त भाव देऊन शेतकऱ्यांना युरिया खरेदी करावा लागतो. माझ्या मतदारसंघामध्ये दिंडोरी तालुक्यामध्ये गोदरेज ॲग्रोव्हेट या पशुखाद्य निर्मिती करणाऱ्या खाजगी कंपनीमध्ये शेतकऱ्यांसाठीचा अनुदानित दरावरील नव्वद मेट्रिक टन युरिया छापामारीमध्ये सापडला. एका बाजूला शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही, दुसऱ्या बाजूने जास्त भावाने घ्यावा लागतो आणि कारखान्याला अनुदानित दराचा मोठ्या प्रमाणावरती युरिया सप्लाय केला जातोय.
माननीय सदस्य श्री मनविंदर सिंग कंग जी.
मग याची लिंकिंग हे नेमकं कुठे होतं हे शोधण्याची गरज आहे.
औद्योगिक वापरासाठी शेतकऱ्यांच्या अनुदानित युरिया वापरणाऱ्या कंपन्यांची चौकशी झाली पाहिजे. दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी खासदार भास्कर भगरेंनी केली आहे.
अशा अनेक पशुखाद्य बनवणाऱ्या किंवा ज्या ठिकाणी युरियाचा वापर होतो, वेगवेगळे रसायनं किंवा काय औषधं बनवण्यासाठी जिथं जिथं उपयोग होतो त्या ठिकाणी औद्योगिक वापराचाच युरिया त्या ठिकाणी जातो की नाही ते बघितलं पाहिजे. नाहीतर मग शेतकऱ्यांच्या वापराचा जर जात असेल तर कंपन्या फायदा मिळवण्यासाठी, नफा मिळवण्यासाठी हे सगळं करते, ते हे शोधून काढलं पाहिजे आणि कंपन्यांवरती कारवाई करून किंवा त्याच्यामध्ये सहभागी असणारे जे जे कोणी आहेत त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
तर युरिया घोटाळ्याची ही बातमी निर्भीडपणे समोर आणल्याबद्दल खासदार भास्कर भगरे यांनी झी चोवीस तासचे आभार मानले.
घोटाळा झाल्यानंतर तुम्ही ताबडतोब बातमी लावून या बातमीला म्हणजे ती लोकांपुढे म्हणजे एका बाजूला कसं होतं, छापेमारी होते परंतु ती दाबली जाते, परंतु त्याला उघड करण्याचं काम आपण झी चोवीस तासनी केलंय त्याबद्दल मी त्या तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि अशीच म्हणजे शेवटी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका जशी आमची आहे तशी तुमची पण आहे, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो.
Zee चोवीस तास ही एक जबाबदार वृत्तवाहिनी आहे. समाजाभिमुख बातमीदारी ही झी चोवीस तासची ओळख आहे.
आम्ही नेहमीच समाज आणि शेतकऱ्यांचा आवाज बनून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो, तो असाच सुरू राहील. उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.